सुस्वागतम.
प्रसंगावर आधारित अनेक पारंपरिक आणि आधुनिक गीतांचा संगम आपण या चॅनलवर पाहणार आहात. या चॅनलवर जर आपण नवीन असाल आणि या अगोदर सबस्क्राईब केले नसेल तर समोर दिसणाऱ्या रेड बटनवर क्लिक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. पाच सुवासिनी बोलवा ग, पाळणा तिचा सजवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, पाळणा तिचा सजवा ग. हिरव्या वेली लावल्या त्यास दाट, हिरव्या वेली लावल्या त्यास दाट, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. पाच सुवासिनी बोलवा ग, बांगड्या तिला भरवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, बांगड्या तिला भरवा ग. बांगड्यांनी शोभून दिसते हात, बांगड्यांनी शोभून दिसते हात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. पाच सुवासिनी बोलवा ग, हिरवा गजरा मरवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, हिरवा गजरा मरवा ग. शालू संग भारीच हिचा थाट, शालू संग भारीच हिचा थाट, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. पाच सुवासिनी बोलवा ग, डोहाळे तिचे पुरवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, डोहाळे तिचे पुरवा ग. पक्वानांनी शोभून दिसते ताट, पक्वानांनी शोभून दिसते ताट, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. पाच सुवासिनी बोलवा ग, कौतुक तिचे करवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, कौतुक तिचे करवा ग. नव्या बाळाची सारेच बघती वाट, नव्या बाळाची सारेच बघती वाट. ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात, ओटी भरूया भरूया पदरात. कसे वाटले आजचे डोहाळे गीत कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल, या अगोदर जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.